नाही, पत्र नाही आलं, काहीच नाही आलं. ते येणार होते घेऊन, नाही आले. तेच शिष्टमंडळ, त्याच मागण्या, तेच तेच चालू आहे, त्यामुळे ते आले नाहीत. येतील. आंदोलक म्हणून आशा करणं काम आहे, पण अंमलबजावणीशिवाय आंदोलन आता थांबत नाही. माझा उपोषणाचा 8वा दिवस आहे. माझ्या मायबाप समाजासाठी मी उपचारसुद्धा घ्यायला सुरू केलेले आहेत, परंतु ज्याची नोंद सापडली नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. कुणबी नोंदी ज्याच्या सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्या त्याची अंमलबजावणी पाहिजे. मग काय व्हायचं असेल ती होईल, पण त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही थांबत नाही.
20-21 नंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवूयात असं तुम्ही म्हणालेत, पण आता 1-2 दिवस 3 दिवस कुठलंही आंदोलन करू नका असं तुम्ही आवाहन करणार नाहीत का? राज्यात सगळे रास्ता रोको असेल किंवा इतर?
आहे समाजानं लोकशाही मार्गानं करावेत त्याबद्दल दुमत नाही आहे, शांततेत किंवा करू पण नाही. 20-21च्या नंतर आपण ठरवणार आहे आता काय करायचे, एक विचारानंच होणार आहे सगळ्यांचं. 20-21ला हे आपली अंमलबजावणी करतात का सगळ्या सोयऱ्यांची, त्यानंतर ठासून आहे ना, तिथं काय लपून थोडंच आहे, ठासून आंदोलनं करू. फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे, राज्यासमोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे, त्यांच्यात भीतीचं वातावरण पाहिजे नाही. विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलन कुठं सुरू आहे काय आहे, आम्हाला काही बाधा झाली नाही, आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो, पेपर दिला, सुखरूप घरीसुद्धा गेलो. ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजेत, कारण ते उद्याचं भविष्य आहे, त्यांचे उद्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळं कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे आणि मराठा समाज स्वतःहून पुढं व्हा आणि त्यांच्या अडचणी दूर करा विद्यार्थ्यांच्या. आंदोलनाच्या बाबतची दिशा आपण 20-21ला ते काय करतायत बघूयात, समोर ठरवू, त्यानंतर आंदोलन सुरू करू, वाटल्यास तोवर थांबवा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.